दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सहजपूर गावामध्ये श्री संत योगीराज चांगावटेश्वर महाराज पालखी सोहळा निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सहजपूर येथील विद्यार्थ्यांना अविस्मरणीय सोहळ्याचा आनंद घेता आला. छोट्या चिमुकल्यांच्या पावलांना देखील जणू पंढरीची आसच लागली. त्याप्रसंगी इयत्ता पहिली ते चौथी सर्व विद्यार्थ्यांनी आनंददायी दिंडीचे आयोजन केले. प्रत्यक्ष विठू माऊलीसोबत टाळ गजराचा ठेका धरत दिंडी पार पाडण्यात आली. शाळेपासून गावातील विठोबा रुक्मिणी मंदिरापर्यंत दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. चिमुकल्यांनी वारकऱ्यांसोबत लहान थोर ग्रामस्थांसमवेत या सोहळ्याचा आनंद घेतला. ग्रामस्थांनी देखील मोठ्या उत्साहाने बालचमूंच्या दिंडींचे स्वागत केले. त्यानंतर विठू माऊलींच्या मंदिरात सर्व शिक्षक, ग्रामस्थ, बालगोपाळ यांच्या समवेत भव्य आरतीचे आयोजन करण्यात आले. आरतीनंतर सर्व चिमुकल्या वारकऱ्यांना ग्रामस्थांकडून खाऊचे वाटपही करण्यात आलं. सदर दिंडी कार्यक्रमाचे नियोजन शाळा व्यवस्थापन समिती सहजपूर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुजाता कुदळे, उपशिक्षिका श्री नीता कुंजीर, सौ बेबीताई खेडेकर, सौ कोमल घोडके आणि उपशिक्षक श्री सूर्यकांत लडकत यांनी केले. संपूर्ण दिंडी कार्यक्रम पार पाडण्यात सर्व मान्यवर ग्रामस्थांनी सहकार्य केले. मुख्याध्यापक सौ कुदळे मॅडम यांनी शाळेच्या वतीने सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी धनंजय काळे.